हॅलो, नमस्कार मंडळी. बऱ्याच वेळा झालं, बऱ्याच वेळा झालं चौकात उभा आहे, जोडीदाराची वाट अरे बाबा झालं काय वस्तू तर बोलतो पुढे. हॅलो, बऱ्याच वेळ झालं चौकात जोडीदाराची वाट बघतोय, पण जोडीदार काय तरी दिसेना. बरं झालं तरी हाका मारून बघतोय. हो गिरे मामा, अहो काय आहे का नाही तुम्हाला? हा काय थोडीशी जरा मित्र पण नुसतं घर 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 घर
अरे काय झालं काय? अरे कुठं मित्र, मी कुठं घरी आहे?
का बरं?
अरे 4 वर्ष झाली मी पुण्याला आहे.
4 वर्ष?
मग
अरे बापरे बापरे, खरंच मला मी बी का हा वय बरोबर आहे.
कालभैरवाची यात्रा होती म्हणून आलो, नाही तर मी पुण्याला असते आता.
मी बी तरी कुठे इथं असतो.
मग तू कुठे?
अरे बाबा, बापाने हाकलून गेलं. बापाची माझी इष्टक बिष्टक भरपूर होती, पण काय बाप्पाला काय वळणी दिसायला याला गावात घराच्या बाहेर काढावा म्हणून गेलो मुंबईला.
हा अरे तू हा मुंबईला गेला कशासाठी?
हा म्हणलं कुठेतरी काम धंदा करावा आपलं काहीतरी, पण काय मुंबईत आपलं काय शिजलं नाही बाबा.
बर, नाही शिजला मग काय केलं?
हा मग म्हणलं आपलं परत चला गावात.
परत गावाकडे गेला.
माझ्या बापाच्या पाया बिया पडून आपल्या बापाची हे विनंती करू.
हा
आणि त्याच्यात काय आलं, सरकार आता शेतीवाल्याला शेतकऱ्याला अनुदान देते ना.
काय झालं? देते देते. हा
हा म्हणजे आपण आता हे अनुदान घ्यायचं.
घ्यायचं.
गावाला आलो, बापाला म्हणलं मला जास्त शेती नको, 2च एकर शेती दे.
मग
2 एकर बापाने शेती दिली. ऊस होता त्याच्यात चांगला, ऊसाला सगळा ट्रॅक्टर फिरवला,
बर, मग ट्रॅक्टर फिरवला उसाला.
ऊस मोडून टाकला.
अरे अरे अरे,
म्हणलं आपल्याला हे ऊस तिथं असलं पीक घ्यायचं ना, मोठं पीक घ्यायचं.
मग मोठं पीक घ्यायचं.
कारण सरकारने कसं आहे, झाडावर जास्त अनुदान दिलंय.
हा झाड झाड आनंदाने
हा म्हणजे आपण सगळं वृक्षारोपण करायचं आणि गावाला पाऊस पाणी असं असं वृक्षारोपण.
फळं बाग फळं लावायची. वा वा वा.
अरे काय सांगू अरे भाऊ, काहीतरी एकदाच कर
हा मग काय केलं?
बाबा. आपण काय सांगू, म्हणजे आपण सगळीकडे वृक्षारोपण करायचं बाबा.
हा
अजिबात बाबा काय वृक्षारोपण केलं.
बर, मग
अरे 1 वर्ष झालं, 2 वर्ष झाली, अनुदानच काय येईना बाबा.
हा का बरं?
मग तलाट्याकडे गेलो, तलाट्याला फोटो काढून गेला.
हा फोटो काढून नेला,
सरकारकडे गेलो, सरकारने फोटो काढून गेला.
सरकारने फोटो काढून नेला.
अनुदान त्यांनी फोटो पोलीस चौकीला गेले.
पोलीस चौकीला गेले,
पोलीस 2-4 दिवसांनी आले माझ्याकडं.
आले
फोटो पाहिले पोलिसांनी, यान मला धरून गेलं पोलीस चौकीला. यान रेट रेट रेटलं. अरे बाबा मला आले की आपल्याला घेतलं काय? म्हणले बाबा तू झाडं कशाची लावली?
ए 150 न्या एक.
हा ऐक ना, मला काय झाडं ते म्हणलं मी झाडं काय सगळे छोट्या आणि झोपी साधे म्हणलं गांड्याची तर झाडं लावली.
हा नालायका, गांजाची झाडं लावलं तुला दररोज नाही नेती. त्यांनी आतमध्ये नेऊन टायर मध्ये घालून आणलं मला.
गांजाची झाडं लावलं तर नसतं का?
बावळट आहे काय?
जाऊ दे बाबा.
त्याला अलाउड आहे काय?
बरं बा, तुमचं काय झालं मामा?
माझं काय नाही बाबा, मी सध्या पुण्याला असतो.
पुण्याला?
हा.
अरे वा वा वा.
गेलो, मुख्यमंत्री साहेबांना भेटलो मुंबईला. त्यांनी सांगितलं, तू इथं काही थांबू नको, तुला शिरूर जवळ आहे.
शिरूर?
राहायला शिरूरला आहे मी. त्याच्यामुळे ते म्हणले शिवाजीनगर ST स्टँडला जा.
इस्टीला?
ST stand मला देऊन टाकलं मुख्यमंत्र्यांनी.
अख्खं? बाया, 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 बाया.
लाडक्या बहिणीला काय दिलं, पण मला ST stand दिलं.
इस्टील.
अरे तेच काय, स्वारगेटचं ST stand सुद्धा मला दिलंय.
हा. स्वर्गट बी.
एवढं मी शिरूरला गेल्यानंतर म्हणलं तुझ्या गावात सुद्धा उपाशी नाही मारायचं.
मग?
ते शिरूरचं ST stand पण मला बक्षीस देऊन टाकलं.
गिरे मामा, शिरूरचं इस्टील, शिवाजीनगरचं स्वर्ग, आपण एवढं तुम्ही.
हा.